नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
नवाब मलिकांमुळे महायुतीतून दादा आऊट. नवाब मलिकांवरील आरोप अजून सिद्ध झालेले नाहीत असं सांगत सना मलिक यांनी त्यांचे वडील नवाब मलिक यांची पाठराखण केली आहे. भाजप नेते आशिष शेलार यांनी जाहीर केलंय की नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करणं भाजपला शक्य नाहीये, कारण त्यांच्यावरचे आरोप अजून सिद्ध झालेले नाहीयेत. मुंबईत नवाब मलिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात अजित पवार गटाचं नेतृत्व करणार असल्याचं समोर आलं आहे, ज्यामुळे महायुतीत युतीबाबत पेच निर्माण झालाय. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनीही या भूमिकेचा पुनरुच्चार करत नवाब मलिकांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीसोबत युती न करण्याचा भाजपचा निर्णय स्पष्ट केलाय. या परिस्थितीमुळे महायुती निवडणुकीला सामोरे जाण्यापूर्वी विविध अडचणींना सामोरे जात आहे.